जिंतूर पोलीस स्टेशनमध्ये गणेश विसर्जन सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. रविवार 7 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशनमध्ये बसवलेल्या गणपती बाप्पाचं विसर्जन उत्साहात करण्यात आलं. गेल्या 10 दिवसांपासून गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात साजरा होत होता आणि विविध धार्मिक तसेच सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप. गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीची सुरुवात पोलीस स्टेशनमधून झाली. पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांनी गणपतीची आरती करून त्याला निरोप दिला. ढोल ताशांच्या गजरात आणि गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर याच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. या मिरवणुकीत पोलीस निरीक्षक, वरिष्ठ अधिकारी आणि इतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने ही मिरवणूक काढण्यात आली आणि त्यानंतर जल्लोषात गणेशाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यात आले. पोलीस आणि नागरिकांमध्ये सुसंवाद. या गणेशोत्सवादरम्यान पोलिसांनी कायदा व सुव्यवस्थेबद्दल मार्गदर्शन केले आणि समाजाला सामाजिक संदेश देणारे उपक्रमही राबवले. यामुळे पोलीस आणि नागरिक यांच्यातील संबंध अधिक दृढ होण्यास मदत झाली. शेवटच्या आरतीनंतर सर्वांनी गणपती बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. या गणेशोत्सवामुळे पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये एकता आणि सकारात्मकता वाढली, अशी भावनाही यावेळी व्यक्त करण्यात आली.